नमस्कार. आता अर्जुन, सायली आणि चैतन्य हे रूममध्ये बोलत असतात. ते काहीतरी डिस्कस करत असतात. आता त्यांचं काहीतरी प्लॅन ठरत असतो आणि चोंबडी प्रिया ही रूमच्या बाहेर येते त्यांच्या आणि दरवाजाला कान लावून ऐकत असते आणि विचार करत असते, नक्की हे काय बोलतायत, कशाबद्दल प्लॅनिंग करतायत हे, असं म्हणून ती कान लावून ऐकत असते. तेवढ्यात समोरून कल्पना येते आणि कल्पना जोरात ओरडते, तन्वी काय करतेस तू हे? तू त्यांच्या दरवाजाला कान लावून काय ऐकत होतीस? कळतं की नाही तुला? अगं असं ऐकतात का कुणी? आता कल्पनाच्या आवाजाने अर्जुन, सायली आणि चैतन्य बाहेर येतात. अर्जुन विचारतो, काय झालं मम्मा? तेव्हा कल्पना म्हणते, ही तन्वी तुमच्या रूमच्या दरवाजाला कान लावून बाहेरून ऐकत होती. तेव्हा अर्जुन, सायली, चैतन्याला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय? तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, मी तिला ओरडले, अगं तन्वी असं करतात का? अगं कुणी कुणाचं बोलणं असं बाहेरून ऐकतं का? हे चुकीचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय करणार मम्मा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, पण असं सुद्धा बोलून चालणार नाही, त्या कुत्र्याचा इन्सल्ट होईल. आणि अर्जुन रागाने प्रियाकडे बघतो. प्रिया ही रागाने अर्जुनकडे बघते. तेव्हा सायली म्हणते, काय गं प्रिया, एवढी पण तुला अक्कल नाही आहे का? एवढे पण मॅनर्स नाही आहेत का? दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकतेस. तेव्हा चैतन्य म्हणतो, अगं सायली वहिनी, कोणाला सांगतेस तू? एवढी जर अक्कल असती तर इथे ती आपलं बोलणं ऐकत बसली असती का? बेअक्कल कुठची, बेअक्कल आहे ती, आणि तिला का विचारतेस तू? मूर्ख माणसांना असं विचारू नये. मूर्ख माणसं मूर्ख माणसांसार मूर्खासारखीच कामं करणार. आता चैतन्य प्रियाला चांगला टोमणा मारतो. प्रियाला खूप राग येत असतो. नंतर अर्जुन म्हणतो, काय गं, काय ऐकलंस काय? काय आम्ही बोलत होतो? तुझ्याबद्दल बोलत नव्हतो, आम्ही केसबद्दल डिस्कस करत होतो. आणि केसबद्दल तुला ऐकायची काय गरज आहे गं? तुझा आणि केसचा काय संबंध आहे? फक्त तू एक साक्षीदार आहेस. मग तुला बाकीचं सगळं ऐकून काय करायचं आहे? कुणाला माहिती द्यायची आहे की काय? म्हणजे आमचे प्लॅन ऐकून तू आमच्या शत्रू पक्षाला माहिती देण्याचं ठरव ठरवलंस की काय? तसलं काम करतेस की काय आता? आता प्रिया ही अर्जुनकडे बघत राहते. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी, का ऐकत का होतीस तू यांचं बोलणं आणि कशासाठी आणि काय ऐकलंस काय? इथे काय करत होतीस तू? आता प्रिया ही मुद्दाम उडवा उडवीची उत्तर द्यायला सुरुवात करते. तेव्हा कल्पना म्हणते, खोटं बोलू नकोस तन्वी, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे, तू इथे मस्तपैकी कान लावून त्यांचं बोलणं ऐकत होतीस. तेव्हा अर्जुन म्हणतो, जाऊ दे ना मम्मा, अगं मूर्खाच्या नादी कुठे लागतेस तू? तेव्हा सायली म्हणते, आई आज ना हिने हे चुकीचं काम केलं आहे, त्यामुळे तिला शिक्षा भेटलीच पाहिजे. प्रिया, आज सगळ्यांचं जेवण तू बनवायचं.
तेव्हा प्रिया म्हणते, काय मी? तेव्हा सायली म्हणते, हो मग काय मी चुकली आहेस ना, मग चुकीची शिक्षा भेटायला नको तुला. आज सगळ्यांचं जेवण तू बनवायचं, ते पण विमलताई तुला अजिबात मदत करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय मम्मा बरोबर आहे ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो बरोबर आहे, आज सगळ्यांचं जेवण तू मिळ बनवायचं, तुला पनिशमेंट भेटलीच पाहिजे. आता प्रियाला चोरून बोलणं ऐकणं चांगलंच भारी पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.